बोले भाऊ म्हणून, पण हा दहा वर्ष झाले माझी बहीण माझ्या डोळ्याने दिसत नाही. सगळ्या गावच्या आई बहिणी आपापल्या भावाला लक्षित लावायला आल्या. काय हरकत नाही, घराकडे जातो, पत्नीचा विचार घेतो, पण कधी माझी पत्नी माझ्या बहिणीचे नाव घेत नाही. का का हो तुमची बहीण काय आली, भाषा का आला, काय काय हरकत नाही, जातो घराकडे पत्नीचा विचार घेतो. आज सर्वच्या बहिणी आपापल्या भावाच्या घरी आल्या. माणसाचे मन दुखते, अंतःकरण दुखते की माझी बहीण केव्हा येईल, केव्हा माझ्या डोळ्याने दिसेल. परमेश्वरा ये ग माझे ताई, ये माझे बहीण, ये बेटा, ये चला जातो पत्नीचा विचार करतो. पत्नी जर नाही बोलत या माय बहीण बायको गेली तर चला, पण बहिणीला सोडणार नाही. अरे एक बायकोला तर दुसरी बायको, हाता साऊंड की घाटाची या बहीण आहे. जातो घराकडे बोलत चाल. अरे हे पापी मन करले भजन, हे पापी मन करले भजन, बाद में प्यारे पछताएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा. हे पापी मन करले भजन, हे पापी मन करले भजन, बाद में प्यारे पछताएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा. हे पापी मन करले भजन, हे पापी मन करले भजन, पिंजरे से पंछी निकल जाएगा. का हसत घरी आतून रो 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 रान टाकते. त्या माय बहीण माय फुल मस्त अशी आहे भाऊ, का कधी एक शब्द सहन करत नाही. नवरा वावरात गेला का शेतात गेला, कधी आंघोळी पाणी नाही, कधी दादा भाकर नाही. पण आज फैसला हो जाएगा साल. ए शिले शिले सारे भारी माझे लावाचे नाही शिला शिला.
काय झालं तुले? नाही काय झालं? काय रे भुकून आले एवढे?
मला भरसारी टाकलीची देवता झोंबली.
देवता झोंबली आणू का झाडू आणि मिरच्याने धुनी.
हा हा हो, त्यानं घाललं मा तोंडा. शरम सांगे तुला लाज वाटते, तुला शरम वाटते का घरच्या माणसाला कसं बोला पाहिजे म्हणून?
हा? कायची? हा तर तुम्हाला का देवऱ्यावर बसवू?
का नाही डोक्यात घेऊन नाचवलं त्या बहीण माझी बेल माझ्या.
हा कसा दिसते घोबड माती आहे.
हा मस्त. मला एक सांग, कुठे गेली होती?
हा कुठे गेली होतीस माझे? कामाधामा नाही येत का मले? हा आणि हो का लहानसा तोंड केल्यावर तुम्ही चिमल्यासारखे?
हा का सांगू शिले तुले,
हा
एवढ्या देवाने सारखा सण गेला ग.
हा
माझी बहीण आली, माझ्या भाताचा आला.
हा
या रस्त्याला वाट पाहतो, त्या रस्त्याला वाट पाहतो की माझी बहीण येईल, मला भाऊ म्हणाल, मा भासाई मले मामा म्हणाल.
हा कोण?
आज एवढी बहिणीची आठवण आली तर माझे हृदय भरून आलं ग.
काय चालू कामाधामा नाही येऊन जाईन बहीण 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 म्हणते तोच माझा व्यवसाय.
ए या बहीण माझ्या बेल माझ्या घोम सुपरे सर्दी त्या फेरात ठेवून देतो सर्दी.
हा सर्दी आहे म्हणून बोलू नाही शकत जास्त म्हणून का सर्दी झाली मला.
मला काय बोल, मला आडवी खाची उभी खा.
हा हा
त्या बहीण मा तुला कधी मा बहिणीचं नाव घेतलं तर तुला टाका टाकून फोन
हा बाप्पा बाप्पा मोठा करणीचा नांदी आहे के. हा का करणार तुम्ही?
का करशील, का करशील?
तुम्ही का करणार?
मला आयडिया घऱ्या लक्कू घऱ्या समजते का तू? का म्हणशील? या बहीण मा साठा तुल बुड्ढा आपण कट्टा साठा गेला पण काटाला गेला मारी त्या बहीण इच्छा काटा दिला तर साडी.
कोणाचा? हम्म. हा का सांगते नाही पण नाजूक झाला काटा तुमच्या.
आला दिवाळीचा सण, आला दिवाळीचा सण, आला दिवाळीचा सण, नाही आली माझी बहीण. त्या आठवलं माझे नाही, माझे नाही, माझे नाही, माझ्या बहीण, माझे नाही, माझे नाही माझ्या बहिणीची. माझे नाही, माझे नाही माझ्या बहिणीची, माझे नाही, माझे नाही, माझे नाही माझ्या बहिणीची.
हॅलो हॅलो भाऊ, रिटर्न दे ना, रिटर्न रिटर्न दे यार, रिटर्न.
काय झालं तुम्हाला?
जेव्हा पहिला तेव्हा अंगावर धावत्या का होय?
काऊन
जेव्हा पहिला तेव्हा अंगावर धावतोस का मला हलक्यामध्ये घेतेस का?
हा तुम्ही बी का हलक्यात घेता का मला?
नाही का हलक्यात घेतो?
काऊन?
नको करू चर चर, थोडा करत आहे मी प्यार आणि त्रास होलो फार. माझे नारी माझे नारी माझे नारी माझे नारी माझे नारी माई माझे नारी माझे नारी माझे नारी माझे नारी माझे नारी माई माझे नारी माझे नारी माई
चावतच एवढी गोरी गोरी चमडी आहे माई,
माय माय कामच तसं आहे. नाही वकलाच्या फासन जमलं पुरे जेसीबीच लावतो.
म्हणजे तुमच्या अंगा नाही जमत दाताने जमवून पाहिजे.
बहीण मग पैसे द्या पाचशे रुपये.
नाही देत, नाही देत. कोणत्या तुम्ही मला एकटीने घर नाही सांभाळायला लागत का? कामाधामा नाही मला
त्या बहीण माय माणसाला वाटते का ह्या गावात माझी इज्जत आहे काय इच्छा घेते म्हणून, पण बायको बेले भेटली की या बहीण माय नाही देत पाचशे नाही देत ना.
हम्म नाही देत, नाही देत.
त्या दिवशी सोयाबीनचे पैसे आणले पन्नास हजार रुपये, चाळीस हजार रुपये कापसाचे आणले, तू आपल्या भावाच्या कडून दिले.
हा हा तेच काम आहेत का मला? मला तुम्ही तेच काम म्हणजे का असं करते मला? हो तुम्हाला तुम्ही सांगा, बाईच्या जागतील एका काम नाही लागत.
कोणते काम राहते
मला लाईट बिल भरायला लागते, घरामध्ये किराणा भरायला लागते, बायाच्या मजुरी द्यावा लागते, त्या ट्रॅक्टरवाल्याचे पैसे द्यावे लागते. काकाला द्यावा लागत, काकाला द्यावा लागत. मला एकटीला टपकं मारते. वा, त्या गोटचा. या इकडे. एकच काम आहे का मला?
नाही देत.
नाही देत.
मा बहिणीच्या जीवासाठी अजून पाचशे रुपये ते काय लोक तू
त्या उचकपरीसाठी ते नवरा मारे विधवा. चुप राहा.
मावाला हनुमान गेट पाहिलाच नाही. हा बारीक सापड
एवढ्या एवढ्या जोर दाखवता का तुम्ही?
ना नाही देत पैसे.
वारणाच वारणा आहे बाई. नाही देत.
एक काम कर इकडे वळ.
त्या बहीण मा सर्पासारखी मान घातलं तासा मुंडकं तोडते. पकड.
का?
तू किती काही बायको चांगली अशी मा कामाची नाही.
हा याचा का करू मी?
हा हे गाठोडं उचल आणि लवकर आपल्या माय बापाच्या घरी रस्ता धर.
हा
चल
कोणाच्या घरचा रस्ता धरू? मी सांगा, हे बॅग मी घेऊन जाऊ?
हा
अ कायले जाऊ मी?
जातो सांगतो.
कायले जाऊ?
तू सावर तोंडाला, तू आवर पदराला, तुला भटका लावला सगळं या माझ्या घराण्याला. नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची. तू सावर तोंडाला, तू आवर पदराला, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची. सावर तोंडाला, तू आवर पदराला, तुला भटका लावला सगळं या माझ्या घराण्याला. नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या. नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची. जागा टाकळीची माल बघ, फाशी खोकला देऊन जागा टाकळीची माल बघ. लेगा बरकिया या बहीण माची देवता.
कोणची मारबत? मला का असा समजलास का? अ बाप्पा बाप्पा मारबत मारबत हो का नाही? मारबत हो? बाप्पा बाप्पा म्हणजे मला असंच समजलास का तू?
नाही नाही, तुला पैलवानच नाही भेटत ह्या टाकळीत.
म्हणजे तुम्ही मला असं समजला हिले डोले महात्मा फुले?
नाही नाही, त्यापासून तू विदर्भाची शान आहे हो.
हा
मापासून पुरा कचरा मुरला.
अरे बॅग घेणं जा. अशी तशी समजल्या का बा? आटापाटाची समजल्या मला का? लपडेबाज समजल्या का? तुमच्या घर धसली मी.
अहो खपत नव्हती, खपत नव्हती.
हा हा
तो शिवा मामा आला वाकुळीचा.
का सांगते नाही बा?
तो शिवा मामा आला.
अहो तुम्ही खपत नाही त्या.
शिवा मामा आला म्हणजे नामदेव मामा एका ठिकाणी पोरगी आहे, पोरगी एक नंबर आहे, फुल फर्स्ट आहे म्हणे, फर्स्ट इयर शिकली आहे म्हणे, एक नंबर फर्स्ट इयर शिकली आहे म्हणे.
काय म्हणे? क्लिअर बोलाचा.
मग मामाने निरोप दिला शिवा मामाने म्हणे, मामा ह्या घरी पोरगी यायच्या तर का हो होळीच्या दिवशी तुम्ही माय आली मा घरी,
हा, का म्हणे मग?
हिची माय आली मग होळीच्या दिवशी मा घरी, आणि मा बाप बसला चुलीपाशी, हिची माय गेली सरक सरक सरक, आणि मा बापाले काम ते भाऊ म्हणे करलं का म्हणते, येईन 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 कर म्हणते.
हा, चुलीपासी का सरकत गेली माय माय? का म्हणते? हो असं स्पष्ट बोला.
त्या शिवा मामाला फसवला तर त्यापेक्षा म्हणजे चांगली बायको भेटली.
अहो का सांगते होता शिवा, त्याला माझ्या सामने आल्या दिवनाळीचा दिवस बनवते चांगली.
नाही नाही तुला त्याने दीक्षा घेतली.
मग दीक्षा घेतली. अहो त्याच्या बाई माझी जिंदगी खराब झाली.
हा मग
नाव घ्या म्हणे माझा.
जमा जमा नको करू, नाही देत पैसे नाही देत, चल हो
हा नाही देत, नाही देत, काय जाऊ, काय जाऊ मी
होय घरात घरात होय, नाही देत तर पैसे, चल होय घरात या
जातो जातो. चल. अरे हा का म्हणल्या तुम्ही ना जातो म्हणले हा ना, चार तीन दिवसात येशील तर ठीक, नाही तर चौथ्या दिवशी तेरवी बने.
चलो. हो
लोक नाही का साधा वरण भात देतात ना, मी मटणीच्या रसावाणी.
बर तू नवली समजलं का मी मी तीन दिवसात मेलो, तुला मला तेरवी केली, हे जेवण तुमच्या घरात जा.
हा हो तेच धंदे, तेच धंदे आहेत.
होय त्या बहीण माझी खान मारतो भैया.
जातो. बापरे.
पहा माय बापू, एकच बहीण एकच भाऊ, आज माझी बहीण माझ्या घरी नाही आली, बहिणीची आठवण आली म्हणून ती बहिणीच्या घरी जातो म्हणलं, बायकोला पाचशे रुपये सुद्धा नाही दिले, पण काय हरकत नाही. या गावामध्ये माझा मित्र आहे निकेश भाऊ सोनले, त्याच्या वकरा का गेल त्याच्या बकऱ्याला की चार दिवस, पण त्याला हजार रुपये उसने मागली आणि बहिणीच्या गावी जाईल. येतो बाई त्या गावले, काय हरकत नाही. अरे बहिणीच्या गावाला अरे जाऊ कसा, अरे डोळे भरून भासा, अरे पाहू कसा, आणि आठवण येते मला माझ्या बहिणीची, आठवण येते मला माझ्या बहिणीची. हे बहिणीच्या गावाला जाऊ कसा, डोळे भरून भासा पाहू कसा.